सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी.
तेवढ्या आपलं भागणार होतं का? आणि त्याच्या पुढे पाणी मिळेल याची मला सुद्धा खरंच सांगतो गॅरंटी नव्हती. प्रयत्न मी करत होतो. एक आणि एक गाव या जिल्हा परिषद ते टेंभूच्या पाण्याखाली उलिताखाली येईल. आज नुसतं प्यायला आणलं तर भाऊ या मायणीमध्ये अकरा कोटी रुपये उसात लागले केवळ मायणीमध्ये. शेडगेवाडी वेगळी, चितळी वेगळी, कानकत्र वेगळं, विद्याचा काही भाग वेगळा, पडळचा कारखाना खरं एवढ्यावरच चालत अशी अवस्था आहे. आणि त्यामुळे या परिसरात कायमचं दुखणं म्हणजे हा शेवटचा दुखणं. मध्यंतरी या भागाला पाणी मिळत नव्हतं, माळी लोणाला पाणी नव्हतं, मायणीच्या काही भागाला पाणी नव्हतं. आंधळीचं पाणी हे आपल्याला या दोन नेत्यांनी वर पर्यंत सांगून अगदी मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत मुख्यमंत्र्यांनी जाऊन आपल्याला हे पाणी मिळालं.
तिकडे त्या सोलापूरमध्ये जाऊन खासदार होऊ शकतो. आणि खासदार झाल्यानंतर एक, एक खासदार एक आमदार काय काम करू शकतात हे आज जिवंत उदाहरण या खटाव माणच्या मतदारसंघामध्ये. राज्यामध्ये जरी कुठे कामं चालली असतील तर ते केवळ पाण्याची कामं फक्त खटाव मतदारसंघामध्ये. डॉक्टर साहेबांना अनुभव मोर्चे काढले, दिवसले, सभा घेतल्या, तर डॉक्टर साहेबांना त्याचं फळ काय मिळालं तर डॉक्टर साहेबांना आणणार. पाण्यासाठी तुम्ही पदयात्रा काढल्या, संघर्ष केला.
भाजपनं इत- आता ह्या पाच वर्षामध्ये जी विकास कामं केली आहेत, लोक त्या विकास कामाला मत देणार आहे. ती कुणीतरी येऊन धैर्यशील धैर्यशील मोहिते पाटील किंवा अजून एखादा कोणतरी येऊन आता त्या मतदारसंघामध्ये विकास कामं करतो असं काही करतो म्हणून त्यांना कुणीही मत देणार नाही. हिंदूराव रणजित निंबाळकरांनी या पाच वर्षामध्ये जी विकास कामं, रस्ते विकास केला आहे, पाणी आणले, ह्या ह्याच्यासाठी लोकांनी ऐंशी टक्के मतं खटाव मानची तरी लोक त्यांना ऐंशी टक्के लोक मतदान करणार आहेत.
खटाव माण भागाचा विकास किंवा माढा Lok लोकसभा मतदारसंघाचा विकास ज्या पद्धतीने भाजप पक्षाच्या वतीनं झाला, रस्ते दुष्काळ भागात असतील त्या भागात पाणी आणणे, यामुळे जनतेची प्रश्नांची बऱ्यापैकी वाचा फोडण्यासाठी भाजप पक्ष यशस्वी ठरला आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा नि- मतदानासाठी भाजपला सर्व मतदार प्रचंड मतानं विजयी करतील हा विश्वास आम्ही सर्व कार्यकर्ते व्यक्त करत आहोत.
तुतारीचं डिपाॅझिट सुद्धा राहणार नाही.
हा.